नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, द्रोणाचार्य अकॅडमी मध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करत आहे. अभ्यास करताय ना? करायलाच पाहिजे. आज आपण व्याकरणातील मुख्य प्रकार बघत आहोत, नामांचे प्रकार. लक्षात घ्या मित्रांनो, याशिवाय आपलं व्याकरण अपूर्ण आहे. म्हणूनच आपण इथून पुढे आता जे व्हिडिओ बनवणार आहोत ते सर्व नामांचे प्रकार बघणार आहोत. मग नाम म्हणजे काय? सुरुवातीला आपल्याला नाम म्हणजे काय हे तर कळायला पाहिजे. एखाद्या पदार्थाला किंवा वस्तूला ठेवलेले नाव म्हणजेच त्याचे नाव. मग या नामाचे मुख्य तीन प्रकार आहेत. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, हे मुख्य तीन प्रकार आहेत. कोणते? तर सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम. हे झाले नामांचे मुख्य तीन प्रकार. त्याचे आणखीही उपप्रकार आहेत, ते आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. पण आता आपण सामान्य नाम म्हणजे काय? नदी, पर्वत, मुलगा अशी उदाहरणे देता येतील. तर विशेष नाम म्हणजे काय? तर त्याच नावांबद्दल विशेष माहिती काय सांगतात? तर गंगा, यमुना, ब्रह्मपुत्रा ही त्यांना ठेवलेली नावं आहेत. आणि भाववाचक नाम, भाववाचक नामामध्ये कोणती उदाहरणं येतील? तर खारटपणा, गोडी, माधुर्य म्हणजेच त्या नदीच्या पाण्याचे गुणधर्म सांगणारे हे शब्द आहेत. मग खारटपणा म्हणजे खारट, गोडी म्हणजे गोड आणि माधुर्य म्हणजे मधुर. आणखी ही माहिती आपण या पुढील व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. धन्यवाद.